हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आज मी जी रेसिपी बनवणार आहे तर आज ही बारीक मेथी आहे, तुम्ही बघू शकता. सो ह्या बारीक मेथीची मी भजी बनवणार आहे, कारण ही भजी पा ही भाजी पावसाळ्यामध्येच येते फक्त. सो या बारीक मेथीचे मी आज भजी बनवणार आहे. ते भजी मी कसे बनवणार आहे तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका.
आता मी मेथी कापून घेतली आहे बारीक, तुम्ही बघू शकता, आणि स्वच्छ धुवून पण घेतली आहे. आता ह्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेत चिरून आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात आठ दहा चिरून. सो आता मी ह्या ह्याच्यामध्ये टाकणार आहे अगोदर. आता मी ह्याच्यामध्ये ओवा टाकणार आहे थोडासा, कारण ओवा टाकल्याने छान लागतं. आणि आता मी ह्याच्यामध्ये जिरे टाकणार आहे एक अर्धा चमचापर्यंत. त्याच्यामध्ये मी हळद टाकणार आहे. आता चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकणार आहे मी. आणि याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, कारण ही मेथीच्या भाजीला पाणी सुटतं त्यामुळे. आता मी बेसन टाकणार आहे याच्यामध्ये, बस. आता हे मी व्यवस्थित कालवून घेणार आहे एकदम छानपैकी, आणि याच्यात पाण्याचा वापर नाही करणार आहे अजिबात. तुम्ही बघू शकता, कारण मेथी ऑलरेडी वल्ली असते त्यामुळे. आता मी अगोदर कालवून घेणार आहे छानपैकी. आता आपले व्यवस्थित पीठ एकजीव झालेलं आहे, तुम्ही बघू शकता भज्याचं एकदम छानपैकी. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता त्यामध्ये एक एक भजी सोडणार आहे. टाक टाकून घेणार आहे अगोदर छोटे छोटे. आता आपले भजी हे झालेले आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईड भाजून व्यवस्थित. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मला. सो आता हे भजी मी काढून घेणार आहे थाळीत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे गोल्डन थोडे होसपर्यंत. आणि ही भजी तुम्ही एकदा तुम्ही घरी एकदा नक्की बनवा, कारण ही भाजी फक्त वर्षातून एकदाच येते पावसाळ्यात. आता ही मी थाळीत काढते. आता मी असेच बाकीचे भजी बनवून घेणार आहे. आता आपले भजी खाण्यासाठी रेडी झाले, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे भजी बनवायचे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.